मुळकांच्या उमेदवारीबाबत सुनील केदारांनी पहिल्यांदाच स्पष्टीकरण दिलं. ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला नाही, तर अपमानाचा बदला घेण्यासाठी उमेदवारी दिल्याचं सुनील केदार यांनी म्हटलं. दरम्यान त्यांच्या वक्तव्यानंतर Bhaskar Jadhav यांनी पलटवार केला. गद्दारांशी सामना करण्यासाठी शिवसेना सक्षम असल्याचं Bhaskar Jadhav म्हणाले.
उद्धवजी, आम्ही एवढं सांगतो आपल्याला की आम्ही त्या रस्त्यात चाललेलो आहे ज्या माणसानं तुमच्या घरी नमक तुमचं खाल्लं, त्या माणसानं तुमचा जो अपमान केलेला आहे त्या माणसाला त्याची जागा दाखवण्यासाठी आम्ही भूमिका त्याकडे घेतलेली आहे.
मग आता गद्दाराने गद्दाराच्या विरोधात गद्दारी करावी आणि त्यांना धडा शिकवावा, एवढी शिवसेना कमकुवत झालेली नाही की दुसऱ्याच्या काठीने विंचू मारावा, दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून त्या ठिकाणी कोणाचा तरी गेम करावा, एवढी शिवसेना कमकुवत झालेली नाही हे मला सुनील केदारना सांगायचं आहे. सुनील केदार हा शिवसेनेच्या हिताचा नाही, तर तो मारुतीच्या बेंबीमध्ये बसलेला विंचू आहे. तो सातत्यानं शिवसैनिकांना डंक करतोय. त्यामुळं सुनील केदारांनी स्वतःच्या गद्दारीचं समर्थन केलं तरी ते मी मान्य करणार नाही.